आज काय?
लिंबू, लिंबू आणि चम्मच
स्पोर्ट डे आहे का? तयारी झाली का तुझी?
हा.
काय काय तयारी झाली?
पेटी सगळे बॅग
बॅग भरली का?
हा.
कुठे बॅग?
ठीक आहे.
शूज कुठले घालणार? हे शूज घालणार ना रुद्र? किती वाजले? चला मग कधी निघायचं?
उद्या.
उद्या निघायचं. अरे स्पोर्ट डे आज 3 दिवस कंटिन्यू स्पोर्ट डे चालू आहे. तर आज बोललो सुट्टी घेतली, बघू रुद्र कसा स्पोर्ट. तर रुद्रची प्रॅक्टिस चालू आहे फुल. चमचा गोटीच्या स्पर्धा आहे रुद्रची. रुद्र फुल प्रॅक्टिस करतोय, त्याची तुम्ही बघू शकता प्रॅक्टिस त्याची. वा, सुंदर प्रॅक्टिस करतोय रुद्र. आणि रुद्र मला वाटतं आज ट्रॉफी घेऊन घरी येणार वाटतं 100%. मग फुल प्रॅक्टिस चालू आहे रुद्राची. आता स्कूलमध्ये काय करतो त्याच्यावर डिपेंड आहे. रुद्र तयारी झाली का सर तुझी? काय काय घेतले तर दाखव मला फटाफट. काय काय घेतलेस? काय काय घेतले तू?
Diary, tiffin, bottle.
कुठे आहे टिफिन? ID घाल तुझं, चल पटापट ID घाल.
टिफिन बॅग आहे रे बाप्पा.
पाडला चमचा. चमचा घेतो तो. कसला चमचा आहे मग?
छोटा, मोठा.
हो.
कुठे? शाळेत बघायला, मजा करायला.
रुद्राच्या शाळेमध्ये
आणि तर रुद्र पण रेडी पोझिशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. रुद्र पण तयार झाला. हा पात्र पण नाही करायचं तर मार खाशील. तयारी चालू आहे. रुद्र आता शूज घालणार आणि पटापट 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 डबल घालतोय त्या पायामध्ये. बघा रुद्र आता शूज घालतोय, पीटीचे शूज. आजपासून पीटी 3 दिवस पीटी चालू आहे. तर बघू नंबर काढतोय का रुद्र पीटीमध्ये. रुद्र काल काय शिकवलं तुम्हाला पीटीमध्ये? काल काय होतं? काल काय स्पोर्ट होते? नीट उठून घाल ना.
काय बोलू, काहीच नाही शिकवलं.
घाल चल लवकर.
नुसतं सेकंड थर्ड फोर्थ त्यांचं शिकवलं.
बघू काट नाही मारायची.
खाली जात होतं माझं सूट, खाली जात होतं.
तो पाहिजे नको, तू काढ, तू काढ, तू वाट लावते.
मोठे आहेत छोटे आहेत काय?
मोठे आहेत.
13 नंबरचे आणले मी.
हा ना.
14 आहे. 14 नंबरचे पप्पा, 13 नंबरचे ना, 14 आहे.
13 नंबर.
14 आहे.
13 आहे.
पप्पा खोटं म्हणते ते.
साडेबारा का स्कूल आहे ना?
नाही, 11:30चा स्कूल आहे. तर पप्पा, आपण जाऊया ना. आपण जाऊया रे.
चल.
चला.
स्वरा काय घेऊन आला?
समजतच नाही.
हा,
बघितले तुमचे भाऊ रामदास कळंबे.
बघितलास? मग कसा वाटला?
हो, मस्त.
मस्त वाटला ना?
हॅलो,
उमरठचा रामदास.
लॉंग व्हिडिओ कसे काढता तुम्ही?
हा,
लॉंग व्हिडिओ.
लॉंग.
हॅलो, तुम्ही कुठे जाताय काका?
स्कूलला, रुद्राच्या स्कूललाच.
स्कूलला. तुम्ही रुद्राच्या स्कूलला?
हां, मग मी पण छोट्या मुलांच्या स्कूलला जाणार.
छोट्या पोरांच्या?
काय बाबा, अंधार करून ठेवलाय?
ए, सुविधा, तुझ्यापेक्षा माझं स्कूल लय मोठं आहे.
हा स्वरा, अंधार काय केलायस एवढा?
एक काढलं.
अंदाज झाला.
झालं का तयारी? मी घेऊन जाऊ का तिला?
ती बघ सोळा नाही, मी नेते नाही एवढं कुठे नेते? तुला ठेव इथं घेऊन जाईल. ए, ती बघ, ती बघ, झोक्यावर बसली बघ. सोडा बाबा.
बारक्या बरं झोक्यावर बसलंय बारकं पण.
तिकडे थांब बसली.
हे बघा, डोक्यावर बसले. आता माझं माझं
बारक्यावर काय काहीतरी बोल दोन शब्द शुभेच्छाबद्दल.
ए बाबू, बोल. बाय बाय कर काकाला. बाय बाय कर.
केला दरवाजा बंद बारक्या पोरानं.
ए, थांब, थांब. आता
कुठे गेली स्वरा?
तिकडे तिकडे.
बोल, तुला काय बोलायचे बोल.
काय?
तुला हिला लय ब्लॉग आवडतो बोलते.
ए स्वरा, मोबाईल मोबाईल.
तू कर ना मग. काय रे, अवघड नसतं एवढं.
शॉर्ट व्हिडिओ काढ.
शॉर्ट व्हिडिओ करते. पप्पाला सांगतो अकाउंट खोलायला. स्वराज काय शाळेमध्ये?
आज आम्ही सुट्टी मारली कारण की माझे मम्मी पप्पा थोडेसे बाहेर गेलेले काम
हां, मम्मी पप्पा बाहेर गेलेत ना.
आणि आम्ही इथे मज्जा करायला आलो.
हां, ही पण फुल फुल प्रॅक्टिस करते स्वरा पण आज बघा चमचा गोटीची.
बघा.
बारक्या पोराची उगाच गडबड मध्ये मध्ये.
बारकी पोरं.
बारीक वाटतं.
कोण चमचा?
हे चमचा घेतलास का रुद्र?
चला चलो चलो चले हम स्कूल चले.
हॅलो.
चला चला रुद्र स्वरा चला.
ए शिव, ए संजय, चैन लाव.
नाही रे.
मजा येणार आहे काय आज?
कारण की आज लेमन आणि स्पून येणार.
काय
लेमन आणि स्पून येणार.
लेमन आणि स्पून थांब, त्याला येऊ दे. हो गुरुवानू, काय मग काय बाकी? धन्यवाद. चला, आज बरं सोडून तर सुट्टी घेतले.
ऐ, एकामेकांना घे.
हा, त्यांनी बघितला एक काय आहे ना, ते तुम्हाला पाठवतो मी. चल.
हा, स्टार्ट केला.
हा, चला.
हा चला, स्टार्ट केलं.
एक नंबर. का नाही भेटला?
काय जिंकणार आहे ते दिसतंय.
हा.
बाकीच्या आमच्या वर्गात सगळी शाळा पोरं आहेत.
आता आम्ही रुद्र शाळेच्या जवळपास पोचलेलो आहे आणि आता शाळेच्या गेटवरती आलो होतो आम्ही, पण आतलमध्ये काय आहे त्यांचे स्पोर्ट ते आम्हाला बघायला भेटणार नाहीत, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड असेल का माहिती नाही. त्याच्यामुळं आम्ही तिथे त्याला गेटवर सोडून आता निघालो.